नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. सीवूड येथील 15 दिवसापूर्वी तयार करण्यात आलेले डांबरीकरण रस्ते खराब, मनसेच्या वतीने नवी मुख्यालयात आंदोलन. पालिका कार्यकारी अभियंता मदन वाकचौडे यांना रस्ते खराब व भ्रष्टाचार विडंबन कविता व पावसाळ्यात रस्ते खराब झाले त्या ठिकाणी डांबरांचा वापर न करता खडीचा वापर केला जात आहे म्हणून खडी भेट. पावसाळा सुरू होण्यापूर्वी शहरातील सर्व रस्ते हे डांबरीकरण केलेले जातात. मात्र मुंबईतील सीवूड परिसरात ज्या ज्या ठिकाणी डांबरीकरण केले आहे त्या ठिकाणचे रस्ते खराब झाले असून आता ऐन पावसाळ्यात खराब झालेल्या रस्त्यांवर खडी टाकली जात आहे. जनतेच्या डोळ्यात धूळ फेकण्याचे काम ठेकेदारांच्या माध्यमातून पालिका प्रशासन करत असल्यामुळे मनसेच्या वतीने मुख्यालयात आंदोलनाच्या माध्यमातून रस्ते संदर्भात विडंबन कविता व खडी भेट देण्यात आली. तसेच निष्ठुर बांधकामाबाबत अधिकाऱ्यांना निवेदनही देण्यात आले. ठिय्या आंदोलन केल्यानंतर पालिका अधिकाऱ्यांनी ज्या ठेकेदारांनी रस्त्याची कामे केली आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाणार असल्याचे लेखी आश्वासन दिले. विडंबन कविता. एरे एरे पावसा, सर्वांना मिळतो पैसा, अधिकारी झाला खोटा, खड्डा पडला मोठा. एग एग सरी, कंत्राटदारांचे अकाउंट भरी, सर आली धावून, डांबर गेले वाहून. पाऊस पडतो रिमझिम रिमझिम, अपघात होता धडामधूम, पाऊस पडतो मुसळधार, वाहन चालकांचे जीव स्वस्त फार, अशी विडंबन कविता भेट देण्यात आली. 15 दिवसापूर्वी डांबरीकरण केलेले रस्ते खराब होतात. या संदर्भात मुख्यालयात ठिय्या आंदोलन केल्यामुळे अधिकाऱ्यांनी कंत्राटदारांवर कारवाई केली जाणार असे आश्वासन दिले. जर कारवाई केली नाही तर तीव्र आंदोलन छेडले जाणार असा इशारा शहर सचिव सचिन कदम यांनी प्रसार माध्यमाशी बोलताना दिला.
नमस्कार, मी सचिन कदम, मनसे शहर सचिव, नवी मुंबई. सीवूड्समध्ये एक 15 ते 20 दिवसापूर्वी डांबरीकरण केलेला रस्ता होता. म्हणजे आपण बघितलं की सावळा हॉस्पिटल ते पाम बीच रोड आहे, ते सावळा हॉस्पिटल ते आदर्श मार्केट आहे किंवा सीवूड स्टेशनच्या बाजूचा ब्रिज आहे ते नवीन 50 सेक्टर नवीन 50चा रस्ता डांबरीकरण केल्यानंतर केवळ 15 दिवसामध्ये रस्ता खराब होतो, सर्व खडी बाहेर येते. याविरुद्ध जाब विचारण्यासाठी मनसेचे शिष्टमंडळ हे कार्यकारी अभियंता मदन वाकचौडे यांना जाब विचारण्यासाठी आलेले होते. आज आम्ही त्यांना विचारलं की हे कसं काय झालं, तर ते सुरुवातीला उडवाउडवीची उत्तर देत होते, कंत्राटदाराची बाजू घेत होते. पण त्यानंतर महाराष्ट्र सैनिक आणि मनसे पदाधिकारी आम्ही आक्रमक झालो आणि त्यानंतर आम्ही तिथे ठिय्या आंदोलन केलं काही वेळ. मग त्यानंतर त्यांनी मान्य केलं की खरंच त्या कंत्राटदाराची चूक आहे आणि त्या कंत्राटदारावरती कारवाई होणार आहे. त्याचप्रमाणे सीवूड स्टेशनच्या बाजूला सेक्टर 30 येथे महानगरपालिकेची नवीन शाळा तयार झालेली आहे. त्या शाळेचे वर्ग आता नुकते सुरू झाले, तर एका वर्गामध्ये स्लॅब पडलेला आहे. म्हणजे एवढं निकृष्ट बांधकाम की शाळा सुरू होते, आत्ता सुरू केलं बांधकाम, नुकतंच बांधकाम आहे आणि लगेच स्लॅब पडतो. त्याचाही आम्ही जाब विचारला आणि आम्ही जो महानगरपालिकेचा भोंगळ कारभार आहे त्यासाठी आम्ही महानगरपालिकेला आम्ही एक विडंबनात्मक कविता भेट दिलेली आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही त्या रस्त्यावरती असलेला जो गाळ आहे, तो बघा, हा गाळ, ही जी खडी आहे, रेते खडी आहे, डांबर वापरत नाही, त्यांनी खडी वापरलेली आहे. ही खडीही आम्ही त्या अधिकाऱ्यांना भेट देण्याचा प्रयत्न केला. अधिकारी हे खडी घेत नव्हते, म्हणून आम्हाला मनसेला तिथं आंदोलन करावं लागलं. तर इथे तुम्ही बघू शकता, ही आम्ही एक विडंबनात्मक कविता आम्ही इथं हे केलेली आहे, त्यांना दिलेली आहे. कविता अशी आहे की एरे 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 पावसा, सर्वांना मिळतो पैसा, अधिकारी झाला खोटा, खड्डा पडला मोठा, एग एग सरी, कंत्राटदाराची अकाउंट भरी, सर आली धावून, डांबर गेले वाहून, पाऊस पडतो रिमझिम, अपघात होतात धडामधम, पाऊस पडतो मुसळधार, वाहन चालकांचे जीव स्वस्थ फार. हे जे महानगरपालिकेतलं वास्तव आहे आणि महानगरपालिकेतला जो भ्रष्टाचार आहे, प्रचंड भ्रष्टाचार, त्याचे जळजळीत वास्तव आहे. आणि त्या बाबतीत मनसेने आज जाब विचारलेला आहे आणि त्यांच्याकडून लेखी उत्तर घेतलेलं आहे की तो जो कंत्राटदार आहे सदर जॅक इन्फ्रास्ट्रक्चर नावाचा, त्याच्यावरती कारवाई करा आणि त्याला काय आहे ते टाका, अशी मागणी केलेली आहे. तर अधिकाऱ्यांनी शेवटी आमचं मान्य केलं, लेखी उत्तर दिलं की त्याचे कामाचा दर्जा निकृष्ट आहे आणि याच्यापूर्वी त्याच्या विरुद्ध त्याच कामाबद्दल तक्रारी आल्या होत्या, तर याच्यावरती कारवाई सुरू आहे. तर आम्ही आता वाट बघतोय की हे या कंत्राटदारावर, या सदर कंत्राटदाराला कायमस्वरूपी काय आहे ते टाकतात की नाही. जर त्यांनी सदर कंत्राटदारास काय आहे ते नाही टाकलं तर ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन मनसे येत्या येत्या काही दिवसात इथे करेल अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.